सर्वसामान्य माणसाला खरं तर माहीत नसतं की कॅबिनेट मंत्र्यांकडं किती O S D असतात, किती P S असतात आणि किती P A असतात. राज्यमंत्र्यांच्या बाबतीत सुद्धा तेच आहे. मला असं वाटतं की ही माहिती सर्वसामान्यांच्या थेट रोजच्या संदर्भातली नसली तरी साधारणपणे कॅबिनेट मंत्र्याकडं किमान सात असे हे अधिकारी असतात. त्याच्यामध्ये चार O S D असतात, एक P S असतो आणि दोन P S असतात, P A असतात. साधारणपणे सात लोक अधिकाऱ्यांचा हा समूह असतो, चमू असतो, टीम असते. काही कॅबिनेट मंत्र्यांकडं हा आकडा अकरापर्यंतही असू शकतो. त्या मंत्र्यांकडं असलेली खाती आणि असलेलं काम त्याच्यावरती हा आकडा कमी जास्ती होऊ शकतो. मात्र कॅबिनेट मंत्री त्याच्याकडे साधारणपणे अकरा लोकांचा स्टाफ अशा पद्धतीचा घेऊ शकतो. चार O S D, दोन P A आणि एक P S. हे हे सांगायचं खरं कारण असं आहे की मला जी एक माहिती मिळाली त्यानुसार एक कॅबिनेट मंत्री आहेत, बऱ्यापैकी महत्त्वाचं खातं त्यांच्याकडं आहे आणि त्यांच्याकडं O S D, P S आणि P A होण्यासाठी सव्वा दोनशे ॲप्लिकेशन आलेले आहेत. साधारणपणे O S D हा class one, above class one अशा स्वरूपाचा असतो. P S देखील तो एकच असतो आणि तो निश्चितपणे म्हणजे साहजिक आहे तो क्लास वनच असतो आणि अर्थात आधी त्यांनी O S D म्हणून काम केल्याचा अनुभव असतो. काही अपवाद म्हणून कधी कधी थेट अनुभव नसलेले सुद्धा पण क्लास वन आहेत असे P S होतात. आणि P A मात्र त्या मंत्र्याला स्वतःच्या साधारणपणे माहितीतले आणि शासकीय सेवेत नसलेले सुद्धा घेता येतात. मात्र आत्ता जी आपण चर्चा करतो ती मुख्यतः O S डीच्या संदर्भात आहे. O S D आणि P S. राज्य मंत्रिमंडळामध्ये बेचाळीस मंत्री आहेत आणि बेचाळीस मंत्र्यांचे सर्वांचेच म्हणजे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे तीन मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री वगळता बाकीचे जे कॅबिनेट मंत्री आहेत, साधारण मला वाटतं बत्तीस कॅबिनेट मंत्री आहेत आणि उर्वरित राज्यमंत्री आहेत. तर राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री यांच्या या सगळ्या O S डींची नियुक्त्या कदाचित सोमवार मंगळवार पुढच्या आठवड्यात निश्चितपणे जाहीर होतील.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.